पौर्णिमा एक दिवसामध्ये विवाह होण्याचा योग बनेल, तात्काळ लग्न जमेल. हा प्रयोग किंवा टोटका करताच लग्नासाठी स्थळे येतील. आईने न चुकता करा हा उपाय. एक छोटासा उपाय आहे. हा उपाय करताच तात्काळ विवाह जमण्याचा योग निर्माण होईल. पौर्णिमा यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आई आपल्या मुलांसाठी शीघ्र विवाह जमण्यासाठी आईने हा उपाय करायचा आहे. यासाठी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यक्रम आटपून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालायचे आहेत. त्यानंतर देवाऱ्यामध्ये तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर देवाऱ्यातील सर्व देवी देवतांना प्रणाम करून प्रार्थना करून मनोभावे श्रद्धेने नमस्कार करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या पूर्वजांना प्रार्थना करून लवकरात लवकर मुलग्याचा किंवा मुलगीचा विवाह जुळू दे, तात्काळ जुळू दे अशी प्रार्थना करायची आहे. कारण कुंडलीमध्ये पितृदोषामुळे सुद्धा विवाह जमण्यास अडचणी येतात. यासाठी पूर्वजांचा आशीर्वाद अवश्य घ्यावा. एवढे काम केल्यानंतर आपण मुलगीच्या विवाहासाठी करत असाल तर त्यासाठी एका वाटीत हरभऱ्याची डाळ घ्या, थोडीशी हळद घ्या, थोडासा गूळ घ्या आणि तीन गुलाबाची लाल फुले घेऊन त्यास अत्तर मारा.
हे सर्व देवाऱ्यासमोर दिवा प्रज्वलित केला आहे तेथे ठेवा. आणि जर तुम्ही मुलग्याच्या लग्नासाठी करत असाल तर एका वाटीत थोडेसे तांदूळ घ्या, त्यात थोडे चंदनाचा तुकडा टाका, त्यात थोडी साखर टाका आणि त्यानंतर तीन गुलाबाची लाल फुले घेऊन त्यास अत्तर मारा. हे सर्व देवाऱ्यासमोर दिवा लावलेल्या ठिकाणी ठेवा. त्यानंतर श्री गणेशांची, गणपतीची आराधना करा, दर्शन घ्या, प्रणाम करा, प्रार्थना करायची आहे. त्यानंतर देवाऱ्यातील सर्व देवी देवतांना प्रणाम करून प्रार्थना करायची आहे. मी जो उपाय करत आहे, तोडगा करत आहे, यामुळे माझ्या मुलगीचे मुलग्याचे लग्न कार्य तात्काळ जमू दे. ज्या काही बाधा आहेत, अडचणी आहेत, त्या तात्काळ दूर कर. माझा हा उपाय, माझा हा टोटका सफल कर आणि लवकरात लवकर माझ्या मुलग्याचे, माझ्या मुलगीचे यांच्या लग्नामधील अडथळे, बाधा ज्या काही असतील त्या तात्काळ दूर करून विवाह जुळण्याचा योग बनवू दे. हे सर्व पूर्ण श्रद्धेने, मनापासून, एकाग्रतेने, मनात कोणतेही वाईट विचार न आणता अंतर्मनाने करायचे आहे. त्यानंतर घेतलेल्या सर्व उपायांचे सामान, साहित्य सात वेळा सर्व देवी देवतांना ओवाळायचे आहे. कुलदैवतेचे नामस्मरण करायचे आहे आणि ते गणपतीच्या मंदिरात गणपतीच्या पायापाशी अर्पित करायचे आहे. त्यानंतर मंदिरात बसूनच ओम वक्रांडायन हुम, ओम वक्रंडाय हुम हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. मंत्र म्हणताना कोणताही व्यत्यय येता कामा नये. यानंतर प्रार्थना करायची आहे, आपल्या इच्छा सर्व बोलायच्या आहेत. यासाठी पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची आहे, अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. कोणत्याही पौर्णिमेला हा उपाय केला तरी त्याचा तात्काळ प्रभाव जाणवतो, शीघ्र फलप्राप्ती होते. कारण या दिवशी भूमंडलात विशेष प्रभाव असतो. त्यामुळे आपल्या मुलग्याचे मुलगीचे लग्न तात्काळ जमवायचे असेल तर आईने न चुकता हा उपाय आवर्जून करा. शंभर टक्के खात्रीने तात्काळ एका दिवसामध्येच लग्न कार्याचा, विवाह कार्याचा योग बनेल, तात्काळ लग्न जमेल. हा उपाय टोटका करताच लग्नासाठी स्थळे येतील.